अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवपूजा करताना नकळत तुमच्याकडून सुद्धा काही चुका होत असतील आणि देवपूजा अगदी साध्या सुध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने कशी करायची आणि कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्या देवपूजेचं फळ मिळत नाही, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण देवपूजा करत असतो. देवपूजा ही प्रत्येक घरामध्ये होते. दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा जो आहे तो आपल्या दिवसाची एक सुरुवात असते. देवपूजा काही जणांमध्ये, काही जणांकडे काही चुका होतात. कशी करायची पूजा याबद्दलची व्यवस्थित माहिती नसते. त्यामुळे याबद्दलचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो मी आता शेअर करत आहे. याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तसेच देवपूजा करताना कोणते नियम पाळले गेले पाहिजेत आणि साध्यासुध्या पद्धतीने कशी देवपूजा करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुमच्याकडून काही अशा काही चुका होणार नाहीत आणि देवांचे भरभरून असे आपल्याला आशीर्वाद मिळतील. तसे बघा, घरामध्ये देवपूजा ही रोज केली पाहिजे. घरातल्या स्त्रीला नाही जमला, मासिक धर्म वगैरे असेल तर घरातील पुरुषांनी देवपूजा करायची असते. देवपूजा करताना मन नेहमी प्रसन्न ठेवलं पाहिजे. देव पूजा करताना मनात कोणतेही वाईट विचार नाही आले पाहिजेत. चांगल्या हेतूने, चांगल्या मनाने देवपूजा केली पाहिजे. उगाचच आपल्या मनामध्ये काहीतरी विचार येत आहेत आणि काहीतरी वाईट विचार करून आपण जर देवपूजा केली तर त्या देवपूजेचं आपल्याला फळ मिळत नाही. आणि बघा, आपण देवाकडे रोज काहीतरी मागणं मागत असतो की देवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, ती इच्छा पूर्ण होऊ दे. तर त्यामुळे आपण जी देवपूजा करतो ती अत्यंत मन लावून आणि प्रसन्न मनाने करायची आहे. आता सगळ्यात पहिले देवपूजा कशी करायची, आपण जे सगळे देव आहे ते एका तामणामध्ये किंवा तांब्याचं मोठं पात्र आहे त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. फोटो वगैरे स्वच्छ पुसून ठेवायचे. देवांच्या खालचं आसन आपल्याला बदलायचं आहे. रोज आसन आहे ते आपण लाल पिवळं वस्त्र टाकतो तर ते धुवायचं आहे, नवीन टाकायचं. नवीन म्हणजे कालचं धुतलेलं पर्यंत आज टाकू शकतो. यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, तांब्यामध्ये. शक्यतो देवपूजेसाठी पंचधातूची आणि तांब्याची भांडी वापरली जातात. आणि त्यानंतर बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला शंख जो आहे त्यामध्ये स्वच्छ धुवून पाणी भरून ठेवायचं. शंख धुतल्यानंतर घंटीची पूजा करायची. स्वच्छ जागेवर ठेवायची धुवून. यानंतर तुमचे फोटो वगैरे तर ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचे. आणि मग आपले देवांच्या मूर्ती एकतर तुम्ही रोज तुम्हाला पंचामृत वगैरे धुवायची गरज नाही, रोज पाण्याने धुवा आणि 15 दिवसातून पौर्णिमेला, अमावस्येला तुम्हाला देवाला व्यवस्थित पंचामृत वगैरे लावून देव घासायचे आहेत किंवा मग हळदीने घासा, दह्याने वगैरे घासा. शक्यतो बघा बाजारामध्ये विविध प्रकारच्या पावडर्स, लिक्विड मिळतात. दिसायला देव खूप छान दिसतात, पण त्यानंतर पुन्हा ते काळे पडायला लागतात. पण बघा ती सुद्धा पद्धत आता प्रत्येकजण अवलंबतातच की लिक्विडने देव साफ करायचे, कारण देवांच्या मूर्त्या एवढ्या कोरीव आणि छोटे नक्षीकाम केलेले असतात की असं साध्या आपण जर बोटाने घासायला गेलं तर ते असं स्वच्छ निघतच नाही. त्या लिक्विड एकदम छोटे छोटे जे आपले नक्षीकाम डिझाईन केलेले देव असतात ते देखील व्यवस्थित साफ करतात. तर बघा तुम्ही तुमच्या हिशोबानुसार, तुमच्या आवडीनुसार देव साफ करा. आणि बघा त्यानंतर आपण हे पंचामृताने देव धुवून स्वच्छ पुसून स्नान घालून ठेवायचे त्यांच्या त्यांच्या जागेवरती. आणि प्रत्येक देवांना देवी असेल, श्रीयंत्र असेल तर त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं, स्वामींना अष्टगंध लावायचा, रुद्रयंत्रावरती हळद टाकायची आणि प्रत्येक देवांना आपण फुल अर्पण करायचं आहे. फुल अर्पण केल्यामुळे देवघर अतिशय प्रसन्न वाटतं. आणि हे सगळं करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा लावायचा. मी मगाशी सांगायला विसरले, सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून दिव्याची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची, कारण आपले कोणतंही धार्मिक कार्य, पूजा विधी हे दिव्याच्या साक्षीने होते. त्याच्यामुळे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची. आता ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण देवपूजा करायची. आता बघा देवपूजा करण्याच्या टाईमला आपण देखील स्वतः शुद्ध असणे गरजेचे आहे. स्वतः धुतलेले व्यवस्थित कपडे घालावे. महिलांचे बघा कधी कधी काय होते, पिरियडचे साडी वगैरे ड्रेस असतात, काही काही महिला ते धुवून ठेवत नाहीत आणि ते पुन्हा देवपूजा करताना वगैरे घातले जातात. तर अजिबात असं करू नका. आणि आपण देवपूजा करताना नेहमी आसन घ्यायचं आहे बसायला. तुम्ही जर बसून देवपूजा करत असाल तर आसनावर बसून करा. जर तुमचा देवारा जागेअभावी भिंतीवर टांगलेला असेल तर देवपूजा करत असाल उभं राहून तर उभं राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि आसन हे आवश्यक आहे. आणि देव जे आहे ते आपल्या उंचीपेक्षा खाली नसावे. देवघर खाली आणि तुमची उंची वरती अशी आपल्याला कधीच देवपूजा करायची नाही. आता सर्वात पहिल्यांदा बघा देवपूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकू लावायचं, महिलांनी हळद कुंकू लावायचं, पुरुषांनी गंध लावायचा. पूजा करताना मन अगदी एकाग्र असलं पाहिजे. शक्यतो देवपूजा करताना आपल्याला मध्येच उठायचं नाही. बऱ्याचशा स्त्रियांना अशी सवय असते की मध्येच उठतात, गॅसवर काय ठेवले वगैरे उठतात आणि बघतात काय नाही आणि काय नाही ते. पण असं अजिबात करायचं नाही. अगदी 10 मिनिट लागतात देवपूजा करायला, तर अगदी ती मनोभावे करायची आहे. पूजा करताना देव म्हणजे देवाऱ्यामध्ये घंटा जी आहे ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आणि शंख जो आहे तो उजव्या हाताला ठेवायचा. आणि बघा, सकाळी तुम्ही तेलाचा दिवा लावायचा आणि संध्याकाळी तुम्हाला तुपाचं निरंजन जे आहे ते देवाला लावायचं. या गोष्टी रोज झाल्या पाहिजेत. आता बघा, तुम्ही नारळ ठेवत असाल, कलश ठेवत असेल तर ते आपल्याला पौर्णिमेला नारळ बदलायचं आहे, त्याचे तांदूळ बदलायचे, पाणी बदलायचं. बऱ्याचशा वेळेला काय होतं, घरामध्ये घालणाऱ्या चपल्या वगैरे लोकं घालतात आणि पूजा केली जाते. तर असं अजिबात करू नका. ह्या चुका आपल्याकडून घाईघाईमध्ये होत जातात, कारण आता बघा जग बदलत चाललेलं आहे आणि काही काही लोकांना असं टाचा दुखण्याचा, पाय दुखण्याचा खूप त्रास असतो, त्यामुळे ते डेली घरामध्ये देखील चप्पल वापरतात. पण तुम्ही ॲटलिस्ट देवपूजा करताना तरी त्या चपला काढून ठेवा. आणि बघा, जर तुम्ही ह्या अशा प्रकारच्या चुक्या केल्या तर त्याचं अत्यंत वाईट फळ आपल्याला भोगावं लागतं. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा कोणत्या वेळेमध्ये केलेली महत्त्वाची असते. पाहायला गेलं तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 पासून ती 5 वाजेपर्यंतचा काळ जो असतो त्या काळामध्ये केलेली देवपूजा ही सगळ्यात फलदायी ठरते. पण ते आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ते शक्य नाही. त्यामुळे बघा, आपल्याला बाकीची कामं असतात, मुलांचे स्कूल आहे, टिफिन आहे, मिस्टरांचं ऑफिस, टिफिन वगैरे असतं आणि ते त्यांच्या वेळेनुसार त्यांना जाणं गरजेचंच असतं. त्यामुळे आपल्याला टाईम ॲडजस्ट करावा लागतो आणि मग आपल्याला आपला वेळ काढून देवपूजेसाठी देखील ठेवावं लागतं. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर पूजा होणं तर शक्य नाही, परंतु सकाळी 9 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकतो. पण तुम्ही 12, 1, 2 या टायमिंगमध्ये पूजा अजिबात करू नका, याला काही अर्थ नाही. आता याला बघा काही अर्थ नाही, देवांना एवढ्या लेट कशी आंघोळ घालायची? बघा तुम्ही हा विचार करा. फार तर फार तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर पूजा केली तर फार उत्तम, पण यावेळेस नाही जमत तर तुम्ही सकाळी 9 वाजेपर्यंत तुम्हाला देवपूजा करायची आहे. तो काळ जो आहे तो चांगला मानला जातो. आता बघा, हे काय देवपूजेचे नियम आहेत. आणि बघा, देवपूजा ही सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. सकाळी देवांची आंघोळ झाली पाहिजे, संध्याकाळी देवांची दिवा अगरबत्ती झाली पाहिजे, आरती झाली पाहिजे. तुमच्यामध्ये नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये वारानुसार आरत्या आहेत. जर जमलं तर तुम्ही तसं करा. तुम्हाला जर ते नाही जमलं तर तुम्ही ॲटलिस्ट गणपती बाप्पांची एक आरती घेऊन आपल्या स्वामी महाराजांची आणि दत्तगुरूंची आरती घेतली तरीसुद्धा चालेल. तुमच्या नियमानुसार तुम्ही करा. तुळशीची पूजा करा, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, त्यानंतर दिवा प्रज्वलित करा. हां, सकाळी तुम्ही तुळशीची पूजा करून पाणी अर्पण करायचं आणि संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुपाचं निरांजन लावायचं आणि जे आपण धूप किंवा अगरबत्ती वगैरे लावून पूजा करायची. ज्याप्रमाणे बघा आपण रोज ब्रश करतो, आंघोळ करतो, हे आपले नित्यकर्म आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला रोज देवपूजा ही झालीच पाहिजे. अशी देवपूजा घरात झाल्यामुळे आपल्या घरातील त्रास, कटकटी, वाईट गोष्टी दूर जातात. आणि नाहीतर बघा चुकीच्या गोष्टी जर आपण केल्या तर देवांचा कोप होतो आणि आपल्यावर आर्थिक, मानसिक, शारीरिक संकटं यायला लागतात. म्हणून देवपूजा हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे आणि त्याची योग्य ती माहिती तुम्ही जाणून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. अगदी 2-2 तास तुम्ही पूजा करता यालाही काही अर्थ नाही, कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असतात. घरामध्ये वयस्कर लोक आहेत, त्यांना तेवढंच काम असतं. तुम्ही देवपूजा करताय तर ते करू शकतात, परंतु तुमच्या माझ्यासारख्या लोकांना बाकीचं मुलांचं काम असतं, मिस्टरांचे टिफिनचं वगैरे काम असतं. तुम्ही अगदी 10 मिनिटात पूजा केली तरी चालेल, पण नियमांनी करा. नियमांनी केलेला खूप महत्त्व आणि जास्त त्याचं संपूर्ण फळ मिळतं. बघा एखाद्या दिवशी जर तुम्हाला अगदीच वेळ नाही तर तुम्ही कोरडी देवपूजा करू शकता. तर कोरडी देवपूजा म्हणजे काय याबद्दलचा देखील संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेलाच आहे, तरी थोडक्यात सांगते. जर तुम्हाला वेळ नसेल तर त्या दिवशी अगदी तुम्ही देवाला काल अर्पण केलेली जी फुलं आहेत ती काढून घ्यायची, दिवा अगरबत्ती लावायचा आणि धूप ओवाळून घ्यायचा, पुन्हा नवीन फुलं अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा. अगदीच तुम्हाला ज्या दिवशी पूजा करणं शक्य नसेल तेव्हा तुम्ही ह्या अशा पद्धतीने कोरडी देवपूजा देखील करू शकता. तर बघा ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि छोटीशी अशी सर्वांना अगदी आवडेल आणि महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.